नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बँकेला गेले होते आणि बँकेवरून घरी येताना मला एवढा पाऊस लागला. आणि घरी जाताच मला करायचे होते मोदक. मोदकसाठी मी घेतला असा एक पुरीसाठी उंडा आणि तो घेतला असा लाटून, गोल लाटून मी त्याला मस्त असा आकार दिला. गोल पुरी करून त्यात टाकले मी असे सारण आणि ते या आकाराने असे पॅक करून घेतले. हा आकार मी बनवत नाही आहे, तर माझी आई बनवत आहे. झटपट होणारे हे मोदक आहेत आणि असे कुरकुरीत असे लागतात. त्यानंतर मी घेतली पुरी आणि मोदक असे करायला घेतले, तर मला ते तर काही जमत नव्हते, पण मी करायचा प्रयत्न नक्कीच केला आहे. मला जमत नसल्यामुळे ती परत एकदा मला सांगायचा प्रयत्न करत होती आणि असं ती सांगता सांगता सगळेच मी तिच्याकडूनच करून घेतले. नंतर घ्यायचं आहे कढईमध्ये असं तेल किंवा तूप आणि खरपूस असे हे तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने खरपूस असे मी तळून घेतलेले आहे आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. असे करून मी सर्व मोदक करून घेतले. त्यानंतर मला आंबट चुक्याची भाजी करायची होती आणि लवकर करायची होती, त्यामुळे मी घेतला कुकर, त्यात टाकलं मी मोहरी चांगली तडतडू दिली, त्यात टाकला कांदा आणि थोड्या वेळाने टाकलं लसणाची पेस्ट आणि त्यातच मी टोमॅटो टाकून छान असं मिक्स करून घेतलं. थोडी कोथिंबीर ॲड करून परत मिक्स केलं. त्यानंतर तिखट, हळद, तुम्हाला आवडणारे कुठलाही मसाला, गरम मसाला हे मी त्यामध्ये ॲड केलं. आणि आपल्याच गार्डनचा हिरवागार असा आंबट चुका मी असा थोडा कट केला आहे आणि तो या कुकरमध्ये ॲड केला आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि त्यात पाणी आणि मी तुरीची डाळ आणि थोडी हरभऱ्याची डाळ घेतली होती, ती पण यामध्ये टाकली आणि दोन ते तीन शिट्ट्या मी येऊ दिल्या. थोड्या वेळाने गॅस बंद केला आणि आपली ही आंबट चुक्याची वरण भाजी तयार आहे किंवा डाळ भाजी तयार आहे. पोळी घेतली, त्यानंतर ती भाजी मी मस्तपैकी अशी ताटामध्ये वाढून घेतली. थोडी जवसाची चटणी घेतली आणि भेंडीची भाजी मला आवडते, त्यामुळे मी ती नेहमीच बनवते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. food lover with फनचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. गार्डनमध्ये असणारे आंबट चुक्याची भाजीची एक झलक दाखवावी म्हणून मग मी आले आहे गार्डनमध्ये. हे बघा, इथे मस्तपैकी असा आंबट चुका आलेला आहे, हिरवागार, आणि सोबतच अळूचे पानंसुद्धा खूप मोठे झाले आहे आणि याची आपण लवकरच रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. तर मला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी उकडीचे मोदकसुद्धा बनवले आहे, पण त्याचा शेप काही मला जमेना. उकडीचे मोदक हे मी पहिल्यांदाच केले आहे, याआधी मी कधीच नाही केले. माझं यूट्यूब चॅनल नवीन आहे आणि आणि ज्याही रेसिपीज मी यावर दाखवते त्या सगळ्या पहिल्यांदाच होत आहे, कारण माझा जास्त स्वयंपाकाशी संबंध नसल्यामुळे आणि मी एकदमच स्वयंपाकाकडे वळल्यामुळे मी आता मी आता नवीन नवीन गोष्टी शिकत आहे. तुम्हाला पण नवीनच यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर लवकरात लवकर ओपन करा. तुम्हाला कुठलीही हेल्प हवी असेल तर मला कमेंट करा. मी.